हाणावं. ते चेंडू भिताड फोडून पलीकडे जात आहे का? अलीकडेच येत आहे की नाही? तसा तो आमच्या भिताडासारखा हनुमंतराय होते वज्रदेही, नाही नाही. त्याला तो दंड आदळल्याबरोबर दंड तिथून असताना माघारी निघाला आणि माघारी आल्याबरोबर आपल्या आवताचं कोंडकं असतं की नाही, कोंडकं निष्ठावं, डोसक्यात बसावं, कसं होतं या झाड येऊन माणूस पडल्याशिवाय राहतंय काय? तसा महाराज तो दंड येऊन यमाच्या तोंडावर लागलेला आहे. त्यावेळेस यम कासावीस झाला.
यम गाजिले जगासी, वानरे गांजिले यमासे, काय मिळविला धुळविसे व बळरासे वानर.
हो, यम हा असताना सगळ्याला गांजतो म्हणून सांगितलं. तुम्हा आम्हाला कुणाचं भेव आहे? काळाची यावडी पडली या जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप. हे काळ असणारा त्यालाच यम म्हणतात, नाही नाही. ह्या काळाचं सगळ्याला भेव वाटतंय, सगळ्याला भेव वाटतंय. पण आमच्या हनुमंतानं ह्या यमाचं तोंड काळं केलं. काळं कशाच्या जीवावर? राम नामाच्या जीवावर, नाही नाही. मुखामध्ये राम नाम असल्यावर तिथं यमही काही करीत नाही ना कोणता इंद्रही काही करीत नाही आणि कोणते संकटही काही करीत नाहीत. नाव हे कसं आहे? फुकाचं आहे, पण तेच माणसाच्या तोंडाला येईना ही मोठी शोकांतिका आहे, होय की नाही? बकळ जण म्हणता देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, देवाचं नाव येत नाही आपल्या तोंडाला काय येते आता? शिव्या येतात आता, शिव्या, होय की नाही? पण ज्याच्या ज्याच्या मुखामध्ये देवाचं नाव आहे त्याला त्याला काळाचं भे भय नाही ना इंद्राचं भय नाही ना मरणाचं भय नाही. आमच्या हनुमंतानं त्या यमाला जर्जर करून टाकलं.
यम गाजिला दारुण, बेने पळाला वरुण, कुबेर गाले लोटांगण, चरणा शरण कपी राजा.
ओ यमाची ती अवस्था बघितली, यम जीभ काढलेला आहे, दाताड वाचलेला आहे, होय की नाही? आणि डोळे पांढरे शिपट केले. आता मारील काय आपल्याला येऊशिनी? <laughs> तशीच अवस्था बेकार झाली, ती आपल्याला काय मारणार आहे? तेवढ्यामध्ये वरून आला. वरून, वरून म्हणजे पाऊस, नाही नाही, सगळा पाऊस पाडण्याचा कोणाच्या हातामध्ये आहे? वरुणाच्या. आणि त्या वरुणानं त्या यमाची अवस्था बघितली. अरे बापरे, इथं उभा टाकून आहे म्हणलं आपण. <laughs> नाही, ये एवढा यम असून त्याच्या तोंडावाट पाणी चालय नाही नाही. मग आपली काय अवस्था आहे? वरून भिवून पळून गेला, त्याला वाटामध्ये कुबेर भेटला. कुबेर म्हणला काय झालं बाबा? ते म्हणला काय नाही, लय बेकार झालं, लय बेकार झालं. काय बेकार झालं? अहो सगळ्याला यम दंड करणारा तो म्हणले या ठिकाणी असताना मूर्छित पडलेला आहे, तोंडावाट लाल गळाल्या, म्हणून मी पळून चालो, एक वानर आलया. असं म्हटल्याबरोबर कुबेर सुद्धा त्याच्या मागे पळू लागला.
हनुमंते अर्धक्षणी सुरसेना नेली भंगोनी, अवघ्या केली दानादाने महापळणी देवासे.
हो, ते इंद्राच्या मागे तेहतीस कोटी देव होते. नाही नाही, तेहतीस कोटी देव आमच्या हनुमंतानं दानादिन करून टाकली. एकाचा मेळ एकाला लागला गेला. सगळे असणारे जर्जर झालेले आहेत, पळू लागलेले आहेत. आमच्या हनुमंताची ताकद तरी किती असेल, होय, वर्णन करता येणार नाही. एवढा महाबलाढ्य आमचा वीर हनुमंतराय आहे.
हनुमंताच्या वेगापुढे आम्ही पळावे कोणीकडे, एका एका मागे दंडा जीवासाकडे देवासे.
हो हो, ते आता हनुमंताचं भय चौकड हनुमंतच दिसू लागलेला आहे. पळाव तरी कुणीकड नाही नाही, जागच्या जागी मला चल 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 देव सैन्य कापू लागलेला आहे. नाही, तैलाही मरणाचं भेव होतं, मोपते बी अमृत पेत होते. नाही नाही, हिरे माणिकाच्या पणगावर झोपत होते, पण तैला सुद्धा मरण होतच. तैला सुद्धा मरणाचं भेव वाटू लागलं. एकाच्या मागे एक लपू लपू बसू लागले.
सगल उपटावया इंद्रासी धरणी ऐरावती पुच्चासी, वानरे भुवंडिता आकाशी सदैव ऋषी गज बदले.
हो, हे आता इंद्रालाच म्हणले हो की नाही, मूळ तोडल्याबरोबर झाड आपण मध्या पडत या. मग जेसीबी वाला काय करताय, आधी मुळी तोडीत या. मुळी तोडल्या म्हणजे झाड पाडायला उशीरच नाही. तसा आमच्या हनुमंताने विचार केला, आता म्हणले आधी इंद्राला हाणलं पाहिजे. तर इंद्राला हाणलं म्हणजे बाकीचे सगळे पळून गेल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून ऐरावत हत्तीच्या शेपटाला धरलं आणि आमच्या हनुमंतानं गोपन केली. भीर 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 ऐरावत हत्ती फिरू लागला. त्यावेळेस काय घडलं?
हनुमंता बळ दे कोणी दृष्टी, इंद्र उपटिला सृष्टी, जगी एकची बोंब उठी महाटे वानरू.
हो हो, खरंच ज्या वेळास ते इंद्रपुरीच हनुमंताला उपटिली म्हणे, नाही की नाही, हत्ती सगाट आणि ते गर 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 इंद्रपुरी हनुमंतराय फिरू लागलेले आहेत. आता कुठं समुद्रामध्ये नेऊन टाकतात का कुठं एखाद्या आगीमध्ये नेऊन टाकतात की काय सांगता येत नाही रे बाबा. इंद्र घाबरला, तेहतीस कोटी देव घाबरलेले आहेत, ऋषी लोक असणारे बोंबा ठोकू लागले, स्वर्ग गेला स्वर्ग गेला स्वर्ग गेला म्हणू लागलेले आहेत. मग काय आयडिया केली?